ते संभाजीराजे यांनी विशाळगड प्रकरणामध्ये विचार करून भूमिका घ्यायला हवी होती, अशा शब्दांमध्ये Satej Patil यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट होतं, लोकप्रतिनिधी म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही त्यांची जबाबदारी आहे, असंही Satej Patil म्हणाले. तर Satej Patil यांनी अशा प्रकारे नाराजी व्यक्त केली आहे. Sambhajiraje Chhatrapati यांनी विशाळगडावर जे आंदोलन केलं होतं त्यानंतर तिथली परिस्थिती चिघळली होती. अशा प्रकरणामध्ये विशाळगड प्रकरणामध्ये विचार करून आपली भूमिका घ्यायला हवी होती, अशा शब्दांमध्ये Satej Patil यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
संभाजीराजेंनी सुद्धा भूमिका घेत असताना थोडा विचार करून ती भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती, अशी माझी देखील साधारणपणे अपेक्षा त्या ठिकाणी, कारण की हा विषय न्यायप्रविष्ट होता. त्या न्यायप्रविष्ट विषयामध्ये त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यावर बसून चर्चा करून यातून काय मार्ग काढता येईल जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांततेच्या मार्गाने हे अतिक्रमण निर्मूलन होईल, अतिक्रमण काढलं जाईल, याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. कारण की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राखणे.
Zee चोवीस तास.